बोथली येथील एका अल्पवयीन शालेय विद्यार्थिनीचे शुक्रवारी सायंकाळी 4:15 वाजताच्या सुमारास गावाजवळूनच एका अज्ञात दुचाकीस्वाराने अपहरण केले होते. दरम्यान ती मुलगी शनिवारी पहाटे घरी सुखरूप पोहोचल्याने कुटुंबियांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. अपहरण मुलीचा रात्री उशिरापर्यंत नागभीड पोलिसांनी लगतच्या परिसरात शोध घेतला. घटनेची तक्रार मुलीच्या आईने नागभीड पोलीस ठाण्यात केली होती. रात्री घटनास्थळी पोलिसांचे विशेष पथक दाखल झाले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत मुलीचा शोध लागला नव्हता. शनिवारी पहाटे 5 वाजता अपहरणकर्त्याने मुलीला गावाजवळ सोडले व आरोपी दुचाकीने पळून गेल्याची माहिती आहे. मुलगी सुखरूप घरी पोहोचली, त्यामुळे कुटुंबियांनी सुटकेचा श्वास सोडला. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. पीडित मुलीला विचारणा केली असता दुचाकीस्वार चेहरा रुमालाने बांधून असल्याचे सांगितले. तिला जिथे जिथे नेण्यात आले त्या ठिकाणी पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. या प्रकरणी अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अद्यापही फरार असून पुढील तपास नागभीड पोलीस करीत आहे.